मध्ये राहत असताना समजा काही मुली गीतेची संहिता घेण्यासाठी आमच्याकडे आले, काही प्रश्न विचारण्यासाठी, काही शिकण्यासाठी जर आमच्याकडे आले, सगळ्यात पहिल्यांदा माझं म्हणणं एकच असतं, तुमचा एखादा श्लोक चुकला ना तर चालेल, तुमचे अभंगपाठ करत असताना तुम्ही कथा किंवा कीर्तनाच्या स्टेजवर उभे राहिल्यानंतर तुमचा थोडा स्वर गेला तरी चालेल, अभंगाची काना मात्रा विलांटी चुकली तरीही चालेल. नियम असा आहे की ज्ञानोबाराय तुकोबाराय कुणाचंही असेल त्या वाङ्मयामध्ये काना मात्रा विलांटीमध्ये बदल करण्याचा अधिकारही मनुष्याला नसतो, ते अजिबात मान्य नाही, चालत नाही. पण कदाचित बोलता बोलता काना मात्रा विलांटी चुकली तरीही चालेल, पण चारित्र्य थोडं जरी चुकलं तरी सुद्धा चालणार नाही, कारण चारित्र्य फार महत्वाचं आहे. ज्याचं चारित्र्य चांगलं आहे तो स्वाभिमानाने जीवन जगू शकतो आणि कुणी जरी बघत नसेल तरी सुद्धा भगवान परमात्म्याचं लक्ष आपल्याकडे असतं. म्हणून ज्ञानोबरायांना तुकोबरायांना आपण आवडावं असं जर आपल्याला वाटत असेल तर आपलं चारित्र्य चांगलं असलं पाहिजे. त्या चारित्र्यावर कोणत्याही प्रकारचा डाग असता कामा नये. आणि जेव्हा परमार्थ मार्गामध्ये भक्तीच्या मार्गाने आपण चालणार त्यावेळेस आपली परीक्षा सुद्धा होईल. कधी प्रलोभनं येतील, कधी कोणी संपत्तीचे प्रलोभनं दाखवेल, कुणी विषयाचे प्रलोभनं दाखवेल, कुणी पदाचे प्रलोभनं दाखवेल, कोणत्याही प्रकाराने साधकाची परीक्षा होऊ शकते. परंतु अशा पद्धतीची परीक्षा होत असताना आपण विचार करायचा आहे, आपण टिकायचं की हुकायचं. कारण ज्याची निष्ठा असते तो टिकतो, बाकीचे निष्ठून जातात. म्हणून मनुष्याने कोणत्याही स्थितीमध्ये आपलं चारित्र्य बिघडवता कामा नये. एवढी एक गोष्ट जर आपल्याला या बाबतीत 100 पैकी 100 मार्क पडत असतील तर ज्ञानोबाराय आपल्या झोळीमध्ये एवढं टाकतात की ते आपल्याला धरणं सुद्धा कठीण होतं. एवढा कृपेचा आशीर्वाद संत महात्मे देतात की ज्याची कोणत्याही प्रकारची पात्रता नसते, परंतु भाव जर अंतःकरणामध्ये चांगला असेल तर ते संत, ते गुरु, ते भगवंत लगेच स्वतःची प्राप्ती त्या भक्ताला करून देत असतात. म्हणून समाजशील व्यक्ती.